ठाण्यातील विरासत या ज्वेलर्स दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करताना त्याच ज्वेलर्स दुकानातील सोनी चोरी करून तीन ते थी चार महिने परराज्यात इतरत्र फिरून चोरी केलेले दागिने विकून मिळालेल्या पैशातून अहमदाबाद येथे स्थायिक होण्याचा मनसुबा मनाशी करणाऱ्या विशालसिंग कानसिंग राजपूत व एकोणतीस या चोरट्याला ठाणे शहर पोलीस दलातील नौपाडा पोलिसांनी राजस्थानाच्या माउंट आबू पर्वत येथून अटक केली याच दरम्यान वेषांतर करून त्याच्या मस्क्या आवळं त्याच्याकडून चोरी केलेल्या सोन्याच्या दागिन्यापैकी सुमारे एक कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे एक हजार सातशे पंचेचाळीस पॉईंट ऐंशी ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले तसेच त्याला येत्या बारा जूनपर्यंत पोलीस कोठडी मिळाल्याची माहिती पोलिसांनी दिली फिर्यादी यशवंत पुनमिया त्यांचे विरासत ज्वेलर्स नावाचे दुकान असून तेथे ते ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत याने त्याचा विश्वासाघात करून त्याच्या ताब्यात विश्वासाने सिद्धार्थ ज्वेलर्स येथून विरासत ज्वेलर्स येथे आणण्यासाठी दिलेले सोन्याचे दागिने विरासत ज्वेलर्स येथे न देता विरासत ज्वेलर्स येथून इतर सेल्समनची नजर चुकवून पुन्हा काही सोन्याचे दागिने असा एकूण एक कोटी तीस लाख चौदा हजार सातशे वीस रुपये किंमतीची चोरी केली अशी तक्रार अकरा मे दोन हजार चोवीस रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात दाखल केली त्यानुसार तपास अधिकारी सहायक पोलीस निरीक्षक मंगेश भांगे यांनी या गुन्ह्याचा तपास करताना विशाल सिंग याने त्याच्या साथीदारासह सा अशाच प्रकारे रोख रक्कम चोरी केल्याप्रकरणी मुंबईतील एलटी मार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली दरम्यान विशाल सिंग यांनी दागिने चोरी केल्यानंतर त्याने त्याचा मुळगावचा पत्ता पोलिसांना मिळू नये म्हणून त्याने ज्वेलर्स दुकानात असलेले त्याचे आधार कार्ड व इतर कागदपत्र चोरून नेली होती तसेच तो वापरत असलेला मोबाईल क्रमांक हा सांगली येथील माथाडे कामगाराच्या नावावर असून फोन बंद असल्याने त्याचा शोध घेण्यासाठी अडथळे निर्माण होत होते त्यामुळे विशाल सिंग हा मूळ कोणत्या ठिकाणचा राहणारा आहे येथून तपासाची सुरुवात झाली त्याचा शोध घेण्यासाठी ठाणे शहरातील तसेच इतर ठिकाणावरील सुमारे शंभरहून अधिक सी सी टी व्ही फुटेज तपासले असता तो सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले त्याने ठाणे शहर ते वसई रोड जाण्याकरिता ते, ते रिक्षा बदलून प्रवास केला याशिवाय पाहून त्याप्रमाणे अहमदाबाद येथे जाण्यापूर्वी पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्याच्याकडील मोबाईल हा त्याने मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या एका ट्रकमध्ये टाकून देत तो अहमदाबादकडे रवाना झाला त्यानंतर वसई रोड येथून अहमदाबाद गुजरात येथे बसने गेला होता तो फरार असताना याच काळात तो जैस जैसल जैसलमेर पालनपूर जोधपूर ढिसा बिकानेर उदयपूर जयपूर माउंट आबू पर्वत अहमदाबाद मनसाकाटा गुजरात राजस्थान अशा वेगवेगळ्या ठिकाणी रात्री बसने प्रवास करून दिवसभर एखाद्या निर्जन ठिकाणी जाऊन फिरत असे अशा प्रकारे तो पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न करीत होता तर पोलिसांनी त्याचे नातेवाईक पत्नी व मित्रमंडळींच्या हालचालीवर लक्ष ठेवून त्याचा शोध घेत असताना दोन जून दोन हजार चोवीस रोजी तो राजस्थान येथील माउंट आबू पर्वत येथे असल्याची माहिती नौपाडा पोलिसांना मिळाली त्यानुसार पोलीस पथक रवाना झाले तो उदयपूर येथून माउंट आबू येथे आला असून जंगलामध्ये लपलेला आहे अशी माहिती मिळताच पोलिसांनी वेषांतर करून जंगलामध्ये शोध घेताना तो अबू पर्वताच्या एका भागात दिसताच पोलिसांनी त्याला पकडले त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यापैकी सुमारे एक कोटी सव्वीस लाखाचे दागिन्यापैकी सुमारे एक कोटी सव्वीस लाखाचे दागिने जप्त करण्यात आले आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली दिन, दिनांक अकरा मे दोन रोजी विरास ज्वेलर्सचे जे मालक आहेत यशवंत पुनमिया यांनी फिर्याद दिली की त्यांच्या दुकानामध्ये ऑफिस बॉय आणि सेल्समन म्हणून विशालचंद राजपूत म्हणून विशाल सिंग राजपूत म्हणून जो काम कामगार कामाला होता त्यांनी त्यांच्या दुकानातून विश्वासघात करून जवळपास अठराशे सात ग्रॅम वजनाचे दागिने त्याची किंमत साधारणतः एक कोटी तीस लाख रुपये आहे ते चोरी केलेले आहेत तर या संदर्भात आपण नौपडा पोलीस स्टेशन येथे गुण क्रमांक सहाशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीसचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या त्या गुन्ह्याचा तपास नौपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगटीकरणाचे अध्यक्ष सॉरी अधिकारी जे आहेत ते सपोनी मंगेश भांगे यांनी सदरचा गुन्ह्याचा तपास केलेला आहे तर सदर सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीची माहिती जेव्हा आम्ही काढली तेव्हा असं लक्षात आलं की आरोपीवरती पूर्वी देखील आ, यल्टी मार पोलीस स्टेशन येथे आ, एक चोरीचा गुन्हा दाखल आहे आणि आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील ठाणे शहरातील शंभरहून अधिक सी फुटेज तपासले तर सी सी डी फुटेजमध्ये असं निदर्शनासं आलं की आरोपी हा जवळपास ठाणे ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी आठ ते दहा रिक्षा बदलल्या आहेत तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे तर गुजरात आणि राजस्थान इथे देखील त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे तर गुन्ह्याचा तपास करत असताना सोपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माऊंट आबू परिसरात लपून बसलेला आहे तर त्या अनुषंगाने आम्ही माऊंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माऊंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्याने वापरलेला नाही त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मु मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवला होता जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल परंतु अत्यंत शिताफीने आमची आम तपासाची टीम जी आहे मंगेश भांगे आणि त्यांची टीम यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्याने चोरी केलेल्या मालापैकी जवळपास पंच्याण्णव टक्के मुद्देमाल सतराशे सतराशे पंचेचाळीस ग्रॅम मुद्देमाल जो आहे एक कोटी सव्वीस लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे त्याला सात जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि बारा जून पर्यंत पोलीस कोठडी आहे आरोपीवरती एक पूर्वीचा दोन हजार सोळाचा एलटी मार्केशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे नाही सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे असे काम का जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आवाहन करतात ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणतेही कामगार कामावर ठेवताना कृपया तरी पार्श्वभूमी तपासावी जेणेकरून अशा घटना टाळता येतील मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचे आहे का त्यांनी असे काय प्रकार केलेत का जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील तर टाळता येतील पण आरोपी शिक्षण काय आरोपी हा दहावी शिक्षण झालेला आहे त्याच लोकनायक न्यूज